नमस्कार, मी सारिका आणि होळी स्पेशल या आपल्या भागांमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल बाबांसाठी, एक माझ्यासाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची सूचना की आज दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला साड्यांचा लाईव्ह आहे, तर यायचं आहे सगळ्यांनी आणि शिस्तीत बुकिंग करायचं आहे. मागच्यासारखं करू नका, व्यवस्थित बुकिंग करा, म्हणजे प्रत्येकीला व्यवस्थित साड्या मिळतील. तर चला बघूया आपण आज होळी स्पेशलमध्ये काय घेऊन आले मी तुमच्यासाठी. होळी जवळ आली आहे आता चार दिवसावर. प्रत्येकाला हे माहीत आहे का की होळी आपण का जाळतो, होलिका दहन आपण का करतो, या गोष्टी आपल्या मुलांना माहीत आहेत का? यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की होलिका पूजन, होलिका दहन हे सगळं का केलं जातं, केव्हापासनं केलं जातं, याच्यातली महत्त्वाची माहिती ही मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मुलांनी हा व्हिडिओ जरूर ऐकावा, लहान मुलांनी. तर होळी कधीपासनं व्हायला लागली किंवा होलिका कोण होती, होलिका देवी आहे का, होलिका दानव आहे का, कोण आहे, या संदर्भातल्या गोष्टीबद्दल आपण हे करूया. हिरण्यकश्यप हा सगळ्यांना माहीत आहे की भक्त प्रल्हाद यांचे पिता होते हिरण्यकश्यप आणि त्यांना विष्णूंचा अगदी भरपूर सारा राग होता. त्यांना ब्रह्माजींकडनं वरदान त्यांनी मागून घेतलं होतं. पहिल्यांदा भरपूर तपस्या केली आणि त्यांनी अमर अमर होण्याचं वरदान हे विष्णू ब्रह्मांना मागितलं होतं. पण ब्रह्मांनी काय केलं की त्याला अमर व्हायचं वरदान दिलं नाही. त्यावेळी चालाक बनून चला चालाक बनून त्यांनी काय केलं की फक्त माझा मृत्यू दिवसा नाही झाला पाहिजे, रात्री नाही झाला पाहिजे, माझा मृत्यू स्त्री आणि पुरुष आणि कोणतंही जनावर करू नाही करू नाही शकलं पाहिजे, माझा मृत्यू कोणत्याही शस्त्रानं नाही झाला पाहिजे, अशा अनेक अटी घालून ब्रह्माजींकडनं तथास्तु म्हणून घेतलं. त्यामुळे त्यांना कुणीही मारू शक घरात नाही झाला पाहिजे, घराच्या बाहेर नाही झाला पाहिजे, आकाशात नाही झाला पाहिजे, पृथ्वीवर नाही झाला पाहिजे, अशा बऱ्याच गोष्टी सॉरी अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी मान्य करून घेतल्या होत्या ब्रह्माजींकडनं. त्यामुळं ते स्वतःला अमरच समजत होते. पण त्यांच्या पोटी जन्माला आला प्रल्हाद आणि प्रल्हाद त्यांच्या आईंच्या पोटात जेव्हा होते त्यावेळी त्यांनी विष्णूंच्या खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या होत्या. वाचन काही केलं नव्हतं, पण त्यांच्या कानावर, त्या गर्भावर विष्णूंच्या गोष्टी खूप साऱ्या पडल्या होत्या. त्यामुळं भक्त प्रल्हाद हे जन्माला आल्या आल्याच नारायण नारायण म्हणायला लागले होते. त्यामुळं मग हिरण्यकश्यपला अतिशय राग यायचा की आपल्या दुश्मनाचं नाव घरामध्ये घेतलं जातं. मग त्यावेळी ते त्यांना सगळ्यांना गोष्टी माहिती आहेत, कधी तेलाच्या कढईत टाकलं, कधी कशात टाकलं, कधी दरीतनं ढकलून दिलं, कधी पाण्यात ढकलून दिलं, अशा अनेक शिक्षा त्यांना दिल्या. पण प्रत्येक वेळी विष्णूंनी त्यांचं रक्षण केलं आणि कुठल्याही प्रकारे प्रल्हादला हानी झाली नाही.
या सगळ्या गोष्टीला कंटाळून त्यांनी एक दिवस हे ठरवलं की हिरण्यकश्यप यांचीच बहीण होलिका होती की तिला वरदान होतं की ती अग्नीमध्ये कधी जळू शकणार नाही. म्हणून हिरण्यकश्यप यांनी आपलं डोकं लढवलं की जर अग्नीमध्ये होलिका दहन होणार नाही तर तिच्या मांडीवर बसून आपण प्रल्हादला मारू शकतो, हे त्यांच्या डोक्यात आलं. म्हणून त्यांनी होलिका दहन पौर्णिमाच असेल त्या दिवशी, म्हणून हे सगळे होळी आपण त्या दिवशीपासून साजरी करायला लागलो. तर त्यांनी होलिकेला बोलवलं, मोठी चिता रचली आणि त्याच्यावर ती मांडीवर त्या छोट्या हिरण्यकश्यपला घेऊन मांडीवर बसली. तर मांडीवर बसल्यावर अग्नी प्रज्वलित झाला, होळ होलिकेचं दहन झालं, म्हणजे होलिका पेटली. पण त्यावेळी घडलं ते उलटं घडलं. तिला जो आशीर्वाद होता की ही होळी म्हणजे ही अग्नीपासनं वाचेल, तर तेच त्याचंच हे झालं. कारण हातात त्यांच्या शेवटी वरचे नारायण ज्यांचं रक्षण करणार होते ते प्रल्हाद त्यांच्या हातात होते. त्यामुळं हळूहळू होलिकेमध्ये स्वतः होलिका माता दहन झाल्या आणि भक्त प्रल्हाद हे तसेच राहिले. हे सगळं बघून हिरण्यकश्यपला अतिशय मोठा राग आला आणि त्यावेळी त्यांनी बसले होते तिथनं उठून एका पिलरवर धाड दिशी आपली गदा आपटली आणि गदा आपटल्या आपटल्या सिंहाशी गर्जना करून नरसिंह बाहेर आले. नरसिंहाचे हे रूप हे होलिका दहनमध्ये अतिशय पवित्र मानलं जातं. जर आपण या दिवशी यांचा फोटो घरामध्ये आणला तर सगळ्या दृष्टीनं हवा, पाणी, वा जे काही आहे पंचभूतांपासून सुद्धा आपलं रक्षण होतं, निगेटिव्ह ऊर्जेपासून आपलं रक्षण होतं असं मानलं जातं. त्यावेळी अं, हिरण्यकश्यपला त्यांनी ओढून मांडीवर घेतलं. म्हणजे ते ना कुठनं प्रकट झाले होते, ते झाले होते खांबातनं प्रकट. तिथंच त्यांनी चौकट केली होती, त्या चौकटीवर ते बसले. म्हणजे ना ते जमिनीवर होते, ना ते आकाशात होते, ना ते कुठं होते, ते होते घराच्या बाहेर नव्हते, घराच्या आत नव्हते, चौकटीवर होते. ना त्यांना त्यांचं तोंड सिंहाचं होतं, अंग मानवाचं होतं, म्हणजे त्यांना मानव होते ना जनावर होते आणि ना त्यांच्या हातात कोणतं शस्त्र होतं. या ज्या त्यांना अटी मान मागितल्या होत्या ब्रह्माजींना, या सगळ्या अटी घेऊन विष्णू त्यांच्या पुढं प्रकट झाले आणि त्यांना आपल्या मांडीत घेतलं आणि आपल्या नखांनी त्यांचा संहार केला. बिना हत्याराचा त्याचा संहार झाला आणि हिरण्यकश्यप हे मृत्युमुखी पडले. तर होळीची मेन स्टोरी ही आहे. होलिका दहन हे तिथे भक्त प्रल्हादांना केलं गेलेलं होतं, तेव्हापासून होलिका दहन हे आपल्याकडं सगळ्यांकडं केलं जातं. ही होलिका दहनाची खरी गोष्ट आहे. तर या रूपी ज्या दिवशी कुणी जर नरसिंहाचं चित्र घरामध्ये लावेल, नरसिंहाची मूर्ती घरामध्ये आणेल, तर त्यांना त्यांच्यावर नवी ग्रह प्रसन्न होतात. पण आपल्या महाराष्ट्र भागामध्ये शक्यतो आपण नरसिंहाचा फोटो घरामध्ये लावत नाही. तर आपण काय ठेवावं? नवग्रह चौकी. नवीच्या नवी ग्रह आपल्यावर होलिकेच्या दिवशी प्रसन्न होण्यासाठी नवग्रह मंदिरात जावं, नवग्रहांना त्याचं त्याचं दान द्यावं. ही सगळ्यात मोठा उपाय हा तुम्ही होलिका दहनच्या दिवशी करू शकता. ज्यांच्याकडं नवग्रहाची चौकी आहे त्यांनी त्याची पूजा करावी. म्हणजे अर्थातच सगळ्याची पूजा केली जाते आणि सगळे ग्रह प्रसन्न होतात. ग्रह पस प्रसन्न असले तरच आपलं आयुष्य हे प्रसन्नपणे जाऊ शकतं. त्यामुळं नवग्रहाची पूजा किंवा नरसिंह अवतारातल्या नरसिंहाची पूजा त्या दिवशी जरूर करावी. होळीची पूजा सुद्धा त्या दिवशी जरूर करावी. तर चला, छोट्याशा स्टोरी नंतर तुम्हाला होळीतले उपाय तर खूप सारे सांगून झालेत. आता छोट्याशा स्टोरीद्वारे तुम्हाला होळी का येते किंवा का करायची असते याबद्दलची पण सगळी माहिती मिळाली. तर होळीमध्ये सगळ्यांनी उपाय करा, जे जे उपाय सांगितले आहेत ते. अजून उपाय सांगितले जातील त्या ते उपाय सुद्धा त्याच्यातले जे जमतील ते उपाय दोन दिवस मी अजून सांगेल, ते उपाय जरूर जरूर करा. तर होलिका दहन या प्रकारे सुरुवात झाली. ही तुम्हाला गोष्ट कशी वाटली ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.